Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आज आपण खूप सुंदर अशी ब्लाऊजला खरं तर बाही डिझाईन बनवणार आहोत. कारण होतं काय की बऱ्याच आपल्याला डिझाईन कशी बनवावी हे सुचतं, पण ब्लाऊजला बाहीला कशी डिझाईन बनवावी हे सुचतच नाही. आणि कधी ना असं तरी कधी कधी आपल्याला इच्छा असते की छान अशी बाही डिझाईन बनवावी. सो आजची जी काही बाही डिझाईन आहे ती खरंच खूप सुंदर आहे आणि नक्कीच या बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला ह्या संपूर्ण बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी बाही डिझाईन सहज बनवता येईल अगदी सोप्या पद्धतीने. म्हणजे बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशी बाही डिझाईन सहज बनवता येईल. आणि नक्कीच या छानशा बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी बाही डिझाईन तुम्ही नक्की बघून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा आणि महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी बाही डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की मी इथे ब्लाऊज पीस कट केल्यानंतर उरलेला ब्लाऊज पीस घेतलेला आहे बाही कटिंगसाठी. त्याचबरोबर इथे रेग्युलर बाहीची जशी कटिंग करतो तशी आपण इथे हा जो काही पेपर आहे यावर करून घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आता या बाहीचं माप सांगते. तर बघा, इथून बाहीची घडी आपण टाकलेली आहे आठ, मग ती एक इंच कमी होते म्हणजे सात झालेली आहे. त्यानंतर पाच बाही लांबी आहे, अर्धा इंच मार्जिन आणि अडीच इंचाचं इथे कॅप हाईट घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मापे टाकून आपण ही जी काही बाही आहे ही कटिंग केली. त्यानंतर सेंटरला ह्या पद्धतीने एक लाईन ड्रॉ करायची आणि त्यानंतर दोन दोन इंचाची ह्या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. बघा, सेम डिस्टन्स ठेवून आपल्याला टोटल इथे तीन ठिकाणी मार्किंग करायची आहे. ह्या सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा दोन दोन इंचाचं इथे मार्जिन ठेवत आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. बघा, ठीक आहे. त्यानंतर आता हे जे काही पॉईंट आहे तर ते ह्या पद्धतीने आपल्याला इथे सेंटरला तिरके लाईन ड्रॉ करून जॉईन करून घ्यायचे आहे. तर इकडच्या साईडचे तीन लाईन ड्रॉ केल्या, सेम त्याच पद्धतीने तिकडच्या साईडच्या सुद्धा आपल्याला इथे तीन लाईन ड्रॉ करून घ्यायचे आहेत. बघा, बरोबर दोन दोन इंचाचा डिस्टन्स आपण इथे ठेवलेला आहे. आता ही मार्किंग झाल्यानंतर आपल्याला इथे हे कट करायचं आहे. तर बघा, पेपरवर मी जी काही कातर यूज करते तर तीच कातर इथे घेते. मी बऱ्याचदा सांगते की कपड्यावर आणि पेपरवर वेगवेगळी कैची शक्यतो यूज करायची, म्हणजे कुठलीच कातर खराब होत नाही. तर बघा आता सेंटरपासून आपल्याला इथे कटिंगला सुरुवात करायचं आहे. तर ते कसं कटिंग करायचं तर ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी बघा आपण इथे मध्यभागी कटिंग करून घेतलेली आहे आणि किंचितसं जॉईंट आपल्याला तिथे लास्टला ठेवायचं आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, सो लक्षात राहू द्या. सेम त्याच पद्धतीने बघा इथे सुद्धा मी किंचितसा जॉईंट ठेवलेला आहे, म्हणजे जेवढ्या जेवढ्या लाईन आपण ड्रॉ केलेल्या आहे बरोबर तेवढ्या सगळ्या लाईनला ह्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पण एकदम छोटंसं जॉईंट कडेकडेला ठेवायचं आहे, कारण की आपल्याला ते पार्ट एकदम सेपरेट करायचे नाही आहे, पण ते कट करून घ्यायचे आहे. तर सेम बघा इकडचा पार्ट केलेला आहे सेंटरपासून सेंटरपासून तिकडच्या साईडचे सुद्धा जे काही लाईन ड्रॉ केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर ही बाही खूप ट्रेंडिंग आहे आणि मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. म्हणजे तुम्ही जरी कोणी नवीन शिकत असाल किंवा पहिल्यांदा जरी ही बाही अशी बघून बनवत असाल तर तुम्हाला सहज बनवता येईल, इतक्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी आता प्रयत्न करत आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने सगळ्याला छोटे छोटे आपण जॉईंट ठेवून बाकीचं सगळं कट करून घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपले हे पार्ट रेडी झाले. तर बघा इथे थोडेसे असे स्प्रेड झाले पाहिजे, एवढंसंच आपल्याला फक्त ते जॉईंट ठेवायचं आहे. ठीक आहे, कारण की ते ताणलं गेलं पाहिजे ना, जर का आपण जास्त जॉईंट ठेवलं तर ते ताणलं जाणार नाही. त्यामुळे मी अजून छोटासा किंचितसा कट मारून इथे व्यवस्थित करून घेतलं. ठीक आहे, तर या पद्धतीने ही बाही आपण कट वगैरे करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीसवर ठेवून ती कटिंग करायची आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित ती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. मी इकडनं ठेवली बघा ती बरोबर, हा पार्ट इथून खेचायचा आहे आणि जे तिथे कट आहे ना तर ते सगळ्या बघा कट्समध्ये आपल्याला दोन ते अडीच इंचाचा डिस्टन्स इथे ठेवायचा आहे. तर बघा सगळ्यात आधी मी काय करते आता इथे पिना लावून घेते, म्हणजे मग आपल्याला ते कटिंग करणं सोपं जाईल. तर बघा इथून स्टार्ट करते. तर मी अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप सांगते, जेणेकरून तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ बघून अशी बाही सहज कटिंग स्टिचिंग करता यावी यासाठी. सो मी ज्या काही स्टेप बाय स्टेप ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगते तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा, कुठेतरी नोट डाऊनसुद्धा करून ठेवा. ठीक आहे, तर बघा आता सगळ्यात पहिले मी इथे पिन लावलेली आहे. त्यानंतर ह्या दोन्हींमध्ये आपल्याला अडीच इंचाचा डिस्टन्स ठेवायचा आहे, दोन किंवा अडीच एकच पण सेम डिस्टन्स ठेवायचा आहे. ठीक आहे, तर मी इथे अडीच इंचाचा डिस्टन्स ठेवलेला आहे. तर बघा पुढचा सुद्धा पार्टला मी बरोबर इथे सेम डिस्टन्स ठेवत ह्या पद्धतीने इथे पिना लावून घेत आहे. बघा दरवेळेस व्यवस्थित मोजून घेते आणि जिथे लक्षात आहे तिथे मोजण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, आणि या पद्धतीने व्यवस्थित सर्व पार्टला आता आपण इथे ह्या ज्या काही पिना आहेत तर त्या लावून घेऊयात, जेणेकरून आपली कटिंग वगैरे प्रॉपर येईल आणि कटिंग करणंसुद्धा आपल्याला सोपं जावं यासाठी.
ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने इथे लास्टला सुद्धा आता पिना लावून घेतलेल्या आहे. आता आपल्याला मार्किंग करायची आहे, तर ती मार्किंग कशी करायची तर ते सांगते मी एकदा. आणि पिना लावून झाल्या एकदा चेक करून घ्यायचं की सगळ्या याच्यातलं दो एकतर दोन किंवा एकतर अडीच असं सेम डिस्टन्स आहे की नाही ते. आणि बघा मग त्यानंतर इथून आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. बघा इथे काहीही एक्स्ट्रा आपल्याला घ्यायचं नाही आहे. हे बघा जसं आहे तसंच आपण इथे मार्किंग करून घेतली. त्यानंतर इथे सुद्धा स्ट्रेट मार्किंग करायची आहे आपल्याला. आणि आता इकडच्या साईडने सुद्धा बघा इथून आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे. पण आता वरच्या पार्टला आपल्याला अर्धा किंवा एक इंच एक्स्ट्राचं ठेवत मार्किंग करायची आहे. तर बघा मी ह्या पद्धतीने इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आता जिथे मार्किंग केली एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे, बरोबर मी त्यावरच इथे कट करून घेते आणि इथून प्रॉपर आहे तसंच ठेवलेलं आहे. सो तिथे सुद्धा सेम आहे तसंच कटिंग करून घेते आणि इथे सुद्धा आपल्याला आहे तशीच मार्किंग करायची आहे. फक्त लक्षात राहू दे वरच्या साईडला अर्धा किंवा एक इंच आपल्याला जवळजवळ एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आणि बघा मग इथून सुद्धा प्रॉपर असं कट केलं आणि इथून सुद्धा. ठीक आहे, तर बघा आता आपली ही बाही कटिंग झाली. सेम ह्याच पद्धतीने दुसरी बाहीसुद्धा आपण कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, हाच पेपर यूज करून, पण त्याआधी आता हे स्टिच कसं करायचं तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा सेंटरच्या इकडनं हा पॉईंट बरोबर मी इथे नेलेला आहे. बघा अशा पद्धतीने प्लेट्स टाकत आणि इथे टीप मारून लॉक करून घ्यायचं आहे. पुन्हा बघा ही प्लेट्स बरोबर त्यावर न्यायची आहे आपल्याला. सुई मी उचलून घेतली आणि पुन्हा तिथे टीप मारून घेतली. सेम तीच प्रोसेस मी इथे सुद्धा केली. बरोबर ही प्लेट्स न्यायची, प्रेस करून घ्यायची आहे आणि तिथे लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित टीप मारून देईल. ठीक आहे, तर बघा सेंटरपासून इकडच्या साईडचं मी जॉईन करून घेतलेलं आहे. सेम आता इकडनं इथपर्यंत बघा ह्या पद्धतीने प्रेस करत आपल्याला टीप टाकायची, त्यानंतर इथे आणि त्यानंतर इथे, म्हणजे तिन्ही पण प्लेट्स मी व्यवस्थित एकावर एक ठेवून घेते, प्रेस करून घेते, म्हणजे एकदाच मला टीप टाकणं होईल. ठीक आहे, हे बघा आणि आता मी इथे टीप टाकून घेत आहे. बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित लॉकसुद्धा करून घेतलं. त्यानंतर काय करायचं, सेंटरचा एवढा गॅप आहे जवळजवळ दोन ते अडीच इंचाचा. तर बघा मग तिथे आपल्याला एक इकडून प्लेट्स आणि एक इकडून असं मध्यभागी व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, व्यवस्थित सेम डिस्टन्सवर. तर बघा मी इथे टीप मारून ते व्यवस्थित लॉकसुद्धा करून घेतलेलं आहे. तर बघा जिथे जिथे आपल्याला प्लेट्स टाकायच्या होत्या त्या ते आपण टीप मारली आणि एक्स्ट्राचं इथे कट करून घेऊयात. आता ह्या पिना काढून हा पेपर काढून घेऊयात आणि ते कसं लूक येतंय तर ते मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, ठीक आहे, हे बघा ते किती सुंदर अशा मधली प्लेट्स आलेली आहे आणि साईडच्या सुद्धा एकदम प्रॉपर अशा सेम डिस्टन्सवर सुद्धा आलेल्या आहे. त्यानंतर आता ही जी काही बाही आहे तर इथे आपल्याला लावायचं आहे अस्तर. तर मी इथे अस्तर कट करून घेते. आता ते सरळ कपडा मी कट करते, इथे काही मापाचं मी कट करून घेत नाही आहे, लक्षात राहू द्या. हे बघा अशा पद्धतीने मी ठेवून घेतलं आणि एक्स्ट्राचंच थोडं कट करते कारण की ते जोडल्यानंतर आपण कट करूयात. तर बघा ही बाही आता आपल्याला सरळ ठेवायची आहे आणि त्यावर आता आपल्याला अस्तरचं कटिंग के म्हणजे अस्तर जोडायचं आहे ॲक्च्युली इथे ना. तर जी काही अस्तर आहे ना तर ते ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत आपल्याला खालच्या साईडने इथे टीप मारून घ्यायची आहे. तर टीप मारताना तुम्ही काळजी घ्यायची आहे की कुठेही काहीही कमी जास्त व्हायला नको, म्हणजे एकसारखी आपली बाही नक्कीच रेडी होईल. तर बघा इथे मी टीप मारून घेतली. आता टीप मारून झाल्यानंतर आपल्याला ही बाही सरळ करायची आहे. बघा या पद्धतीने आतमध्ये अस्तर फोल्ड करायचं आहे आणि वरच्या साईडला आपल्याला द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग आता इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली बाहीची फिनिशिंग वगैरे काहीही बिघडायला नको यासाठी. तर बघा मग व्यवस्थित काळजीपूर्वक इथे मी टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे, आता ही टीप मारून झाल्यानंतर आपल्याला ही जी काही बाही आहे म्हणजे अस्तरची बाही आणि मेन फॅब्रिकची बाही कडेकडेने जोडून घ्यायची आहे. ही जोडताना कुठेही खेचायचं ताणायचं नाही आहे, प्रॉपर व्यवस्थित पकडायचं आहे. बघा आपल्याला जशा जशा आपल्या प्लेट्स आहेत ना सेम त्याच पद्धतीने बघा ह्या प्लेट्स मी व्यवस्थित इथे प्रेस करत आहे आणि व्यवस्थित तसंच पकडत पकडत इथे टीप मारून घेत आहे, कुठे गोळा वगैरे सुद्धा व्हायला नकोय. तर बघा मग या पद्धतीने बाही एकदम प्रॉपर पद्धतीने कडेकडेने आपण इथे जोडून घेतलेली आहे. आता यानंतर काय करायचं, अस्तर जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट मापाची बाही आपली इथे नक्कीच रेडी होईल. तर बघा मग इथे ह्या पद्धतीने मी सगळं एक्स्ट्राचं इथे कट करून घेतलेलं आहे. आता यानंतर काय करायचं, ह्या जे काही प्लेट्स आहे ना तर ह्या आपल्याला प्रेस करून घ्यायच्या आहे. इस्त्रीने शक्यतो करायच्या म्हणजे त्या घड्या व्यवस्थित पडतील आणि बाहीलासुद्धा छान असं लूक येईल. असं तर आपण व्यवस्थित प्रेस केलेलाच आहे, पण इस्त्रीने अजून प्रेस केला की फरक पडतो, एकदम कडक अशा त्या तयार होत्या आणि बाहीचं लुकसुद्धा खूप सुंदर येतं. सो बघा मग मी इथे इस्त्रीच्या सहाय्याने प्रेस करून घेत आहे. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित एकसारख्या कडक असं होतील म्हणजे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने ही बाही आता प्रेस केलेली आहे. आणि आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जर वाटत असेल तर ही बाहीला तुम्ही खाली मोती लेस लावू शकतात, पायपिंग लावू शकतात किंवा ही बाही तुम्ही सिम्पली अशीसुद्धा ठेवू शकतात. सेंटरला एखादं इथे बटन लावू शकतात किंवा आता मी काय करणार आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा मग मी इथे एक लेस लावून घेणार आहे, साडीला मॅच होणारी कॉन्ट्रास्ट लेस. तर तुम्हीसुद्धा इथे जर का तुमच्या ब्लाऊज पीसला ऑलरेडी लेस असेल तर ती लेस इथे बॉर्डरला लावू शकतात, म्हणजे बाहीला अजून सुंदर लूक येईल. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जर का ब्लाऊज पीसला लेस असेल तर ती यूज करूनसुद्धा तुम्ही ही बाही बनवू शकतात किंवा मग एखादी कॉन्ट्रास्ट गोल्डन लेससुद्धा लावू शकतात किंवा नाही लावलं तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. पण मी इथे जी काही लेस होती तर ती लावून घेतलेली आहे डबल टिप देऊन व्यवस्थित. कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहे, साडी आणि ब्लाऊजला मॅच होईल असं. तर बघा अशा पद्धतीने खूप छान अशी ट्रेंडिंग बाही आपली इथे रेडी झालेली आहे. सेंटरला बटन लावते आणि फायनली आत्ताची चालणारी खूप सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग बाही डिझाईन आपण इथे बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता त्याच्या जे काही प्लेट्स आहेत तर त्या एकदम परफेक्ट प्रॉपर अशा आलेल्या आहे आणि खाली जी काही लेस लावलेली आहे त्यामुळे सुद्धा आपल्या बाहीला अजूनच सुंदर लूक आला. आणि इथे सेंटरला मी गोल्डन बटनसुद्धा लावून घेणार आहे, जेणेकरून बाही अजून सुंदर दिसेल आणि नक्कीच बाहीमुळे आपला ब्लाऊजसुद्धा खूपच छान दिसणार आहे. तर बघा मग सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा इथे तयार करून घेणार आहोत. तर तेच पेपर पॅटर्न आपल्याला यूज करायचं आहे, दुसरं बनवण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, सो तुम्ही अशी डिझाईन नक्की बनवून बघा. मी तुम्हाला या बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हालासुद्धा आताची चालणारी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग बाही डिझाईन सहजच बनवता यावी आणि तुमच्या ब्लाऊजलासुद्धा खूपच सुंदर असं लूक यावं. सो ही बाही डिझाईन बऱ्याच जणांना अवघड वाटते, तर मी खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला आजचा व्हिडिओ, आजची बाही डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन हे नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.